शेख सोहेल या समाजकंटकाने आपण पाहितलं असेल, अर्थार्थी कुठलाही काही संबंध नसताना आर एस एस संघटनेबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत, त्याबद्दल सर्वसामान्य जनतेच्या आणि हिंदू संघटनेच्या तीव्र भावना झालेल्या आहेत. Doctor A P J Abdul Kalam यांना राष्ट्रपती करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसनं केलेलं आहे. अर्थार्थी कुठलाही काही संबंध नसताना हा समाजकंटक जाणून बुजून दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं कारस्थान करीत आहे. आम्ही ॲडिशनल एस पी साहेबांची भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे. तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याची संपत्ती जप्त करण्यात यावी आणि पुन्हा अशी काही हिंदू संघटनेबद्दल बोलण्याची कोणाची हिंमत होऊ नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये बोलण्याचा अधिकार दिला आहे, पण आपण काय बोललं पाहिजे, आपल्या बोलण्यानं काय होणार आहे? उठसूट आजकाल कोणी बी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अर्थार्थी काही संबंध नसताना आर एस एस संघटनेमध्ये जे कोणी बोलत असतील, यानंतर जशा तसे उत्तर भारतीय जनता पार्टी त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.